नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा: 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
देशिंग येथे ट्रॅक्टरखाली सापडून ऊसतोड कामगाराचा दुर्दैवी मृत्यू. कवठे महांकाळ तालुक्यातील देशिंग गावामध्ये ऊसाच्या शेतात ऊसतोड करीत असताना ट्रॅक्टरच्या चाकाखाली सापडून एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सुभाष किसन माळी, राहणार वटकळी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली असे मयत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. सदरचा अपघात काल बुधवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास घडलेला आहे. देशिंग येथील चौगंडा पाटील यांच्या शेतामध्ये ऊस तोडीचे काम करीत असताना ट्रॅक्टर क्रमांक MH 25 AL 2716 वरील चालक विश्वजित गपाटे याने ट्रॅक्टर चालवित असताना हयगयीने, निष्काळजीपणे परिस्थितीकडे दुर्लक्ष करून मागे पुढे कोण आहे का नाही याची खात्री न करता बेदरकारमध्ये चालवल्यामुळे त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टरच्या टायरखाली सुभाष माळी यांचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला आहे. सुभाष किशन माळी यांच्या मरणास कारणीभूत ठरल्याप्रकरणी ट्रॅक्टर चालक विश्वजित सिद्धेश्वर गपाटे, राहणार बारनोली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर याच्या विरोधात कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास कवठे महांकाळ पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital, Mhasoba gate, अग्रणी मेगामॉल, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.